श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर एक अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. एका ताईंना खूप छान असा अनुभव आलेला आहे. म्हणजे बरेच दिवस झाले त्यांना अनुभव आला होता, पण तो अनुभव मी शेअर करायचा राहू दिला होता, कारण की त्या ताईंनी तसं मला सांगितलं होतं की ताई सध्या तरी तो अनुभव शेअर करू नका, कारण की आत्ताच मी सेवा घेतलेली आहे. म्हणजे त्यांना ना 15 दिवसातच फरक पडलेला होता. तर खूप मोठी त्यांची अडचण होती आणि खूप वेगळी पण अडचण होती. तर त्यांना 15 दिवसातच त्याचा फरक जाणवलेला. खूप छान असा फरक त्यांना दादांच्या सेवेने पडला होता. योगेश दादांकडून त्यांनी सेवा घेतली होती. तर त्यांची अडचण काय होती, म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलासाठी सेवा घेतली होती. तर 15 दिवसातच त्यांना फरक हा छान पडलेला आहे. तर त्यांनी मला तेव्हाच सांगितलेलं होतं की ताई तुमच्या सेवेने म्हणजे दादांच्या सेवेने खूप छान असा मला फरक जाणवलेला आहे. तर तेव्हाच मी तो अनुभव सांगणार होते, पण त्या ताई बोलल्या की ताई आताच तो अनुभव शेअर करू नका, 2 ते 3 महिने होऊ द्या, माझी सेवा पूर्ण होऊ द्या, नंतर तुम्ही तो अनुभव शेअर करा. तर आता 4 ते 5 महिने झालेले आहेत त्यांनी सेवा घेऊन, तर आता कुठे मी तो अनुभव त्यांचा शेअर करणार आहे. तर एक एक अनुभव आता आपण शेअर करूया. म्हणजे आज मी फक्त एकच अनुभव तुम्हाला सांगणार आहे. बरेचसे अनुभव माझ्याजवळ आले आहेत, म्हणजे मी दादांना, योगेश दादांना ते अनुभव पाठवून देत असते. मला ताई शेअर करत असतात, ज्यांना ज्यांना अनुभव येतात तर त्या मला सांगत असतात किंवा मग व्हॉट्सअपवरती मला लिहून त्या पाठवत असतात. तर तेच अनुभव मी दादांकडे म्हणजे योगेश दादांकडे पाठवत असते. तर बऱ्याच ताईंनी हा अनुभव वाचला असेल ग्रुपवरती. भरपूर दिवस झाले, म्हणजे 4 ते 5 महिन्याच्या आत मी हा अनुभव योगेश दादांना पाठवून दिला होता. त्यानंतर त्यांनी सर्व ग्रुपवरती तो टाकला होता. तर बऱ्याच ताई ग्रुपमध्ये आहेत, त्यांनी हा अनुभव वाचलेला असेल. तर त्या ताई आहे बारामतीच्या. तर त्यांनी त्यांच्या मुलासाठी सेवा घेतली होती. त्यांची काय अडचण होती ते मी तुम्हाला सांगते. त्यांचा मुलगा 5 वर्षाचा आता होत आला आहे, तर तो बिलकुलच बोलायचा नाही. तर 5 ते 6 महिन्याआधी त्यांनी माझा व्हिडिओ बघितला, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की ताई माझ्या मुलाचा असा असा प्रॉब्लेम आहे, तो आता 5 वर्षाचा झालेला आहे, तर तो तरीही बिलकुल काहीही बोलत नाही. त्यावरती त्यांनी खूप उपचार घेतले, पण त्यांना कुठलाही फरक दवाखान्यामध्ये पडलेला नव्हता. तर त्या खूप टेन्शनमध्ये यायच्या की आता पुढे माझा मुलगा बोलेल का नाही, याचं कसं होईल. तर आईला खूप टेन्शन, म्हणजे त्याच्या आईला खूप टेन्शन यायचं. तर आपला व्हिडिओ त्यांनी बघितला, तर त्यांनी दादांकडून त्यावर सेवा पण घेतली. तर दादांकडून त्यांनी कोणती सेवा घेतली, उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी ही त्यांनी सेवा घेतली. तर मीच त्यांना ती सेवा घेऊन दिलेली, कारण की त्यांनी पण योगेश दादांना मेसेज टाकला होता, पण त्यांना काही लवकर रिप्लाय आला नव्हता. तर मीच मग दादांना मेसेज टाकला की दादा अशा अशा ताई आहे, त्यांचा मुलगा बिलकुल बोलत नाही. तर मग दादांनी माझ्याजवळ सेवा दिली होती, उत्तम आरोग्य प्राप्ती ही सेवा त्यांनी मला दिली होती. त्यानंतर मी त्यांना पाठवून दिली ती सेवा आणि कशी करायची काय करायची तर हे मी त्यांना सांगितलेलं. तर सेवा त्यांना पाठवून दिली. त्यानंतर मग त्या सेवेमध्ये असं दिलेलं होतं की उंबराच्या झाडाला 51 किंवा मग 108 प्रदक्षिणा त्यांना ही सेवा दिली होती. त्यानंतर मग स्तोत्र मंत्र बरेचसे त्या सेवेमध्ये आहे. तर मग त्या बाहेरगावी म्हणजे कुठेतरी राहतात, बारामतीला त्या राहत नाही, कुठेतरी दुसरीकडेच राहतात सिटीमध्ये. तर तिथे त्यांना उंबराचं झाड हे म्हणजे जवळपास नव्हतं. तर परत त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की ताई उंबराचं झाड आसपास कुठेही नाही किंवा मग एखादं मंदिर पण जवळ नाही, तर मग काय करायचं. तर मी त्यांना सांगितलं होतं की एखादं विकत तुम्ही उंबराचं झाड आणा, म्हणजे औदुंबराचं, तर तिथे तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. तर त्यांनी ते झाड टेरेसवरती लावलं होतं छोट्या कुंडीमध्ये आणि ती सेवा त्यांनी घरी सुरू केली होती. म्हणजे काही अडचणी त्या सेवेमध्ये आल्या होत्या. तर बऱ्याचशा अडचणी त्यांना सेवेमध्ये यायला लागल्या. तर त्या मला फोनवर विचारत किंवा मग मेसेज टाकत, तर मी त्यांना सांगायचे की असं असं करा म्हणून. तर बरेच दिवस त्यांना औदुंबराचं झाड मिळालं नाही, मंदिरामध्ये पण नाही मिळालं. तर मी त्यांना सांगितलं होतं की एखादं मंदिर असेल दत्त महाराजांचं तर तिथे औदुंबराचं झाड असतं किंवा मग कुठेतरी तुम्ही बघा औदुंबराचं झाड, तिथे तुम्ही सेवा करा. तर त्यांना औदुंबराचं झाड कुठेही म्हणजे सापडलं नाही, मंदिर वगैरे जवळपास. तर मी त्यांना सांगितलं की एखादं झाड तुम्ही विकत आणा. तर त्यांनी मग तसंच केलं की एक झाड त्यांनी विकत आणलं, टेरेसवरती ठेवलं, तिथे त्यांनी प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. आणि बरेच स्तोत्र मंत्र दादांनी त्यांना सेवेमध्ये दिलेले होते. त्या स्तोत्र मंत्राचं तीर्थ बनवून त्या बाळाला द्यायला त्यांनी सुरुवात केली. आणि जशी जशी सेवा वाढायला लागली तसा तसा त्यांना फरक पण जाणवायला लागला. तरीही त्यांचे भोग जे आहेत ते कमी होते. स्वामींनी ते भोग कमी केले बाळासाठी आणि खूप छान त्यांना लवकरात लवकर स्वामींनी अनुभव दिलेला आहे. तर त्यांना ना 15 दिवसातच फरक जाणवायला लागला. जसं जसं ते तीर्थ बाळ प्यायला लागलं ना तर त्याच्या तोंडून शब्द हे बाहेर पडायला लागले. तर जेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्हाला फरक पडलेला आहे का, तर त्या ताईंनी मला सांगितलं की हो ताई, जशी जशी मी सेवा करायला लागले आणि तसतसं बाळ हे आमचं बोलू लागलं. जशी जशी सेवा वाढत होती तसतसे बाळाच्या तोंडून शब्द हे बाहेर पडायचे. आणि तेव्हा त्या मला सांगायच्या की ताई मला खूप टेन्शन यायचं की बाळाचं पुढे कसं होईल, काय होईल, आणि खूप टेन्शनमध्ये मी असायचे. बरेचसे आम्ही इलाज पण केले पण डॉक्टर पण हारले होते. तर कामी आली तिथे प्रदीप दादांची सेवा.
तर त्या ताई मला सांगत होत्या की ताई आम्ही बाळाचे भरपूर इलाज केले, आम्हाला कुठलाही म्हणजे अनुभव आलेला नव्हता, म्हणजे फरकच कुठे पडत नव्हता. तर त्यांना फरक कुठे पडलेला? दादांच्या सेवेने. तर मी बरेच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, दादांच्या सेवा, प्रत्येक सेवा ह्या अनुभव सिद्ध आहे. भरपूर जणांना त्याचा अनुभव आलेला आहे. फक्त सेवा आपल्याला मनापासून करावी लागते आणि पूर्ण स्वामींवर आपल्याला सोडून द्यावं लागतं. आणि सेवा करताना आपल्याला कुठेही डगमगायचं नाही, असं मनामध्ये निगेटिव्ह विचार कधी करायचा नाही की याने आपलं चांगलं होणार नाही. जी सेवा आपल्याला मिळाली ना दादांकडून तर ती आपण मनापासून करायची आहे, पूर्ण श्रद्धा ठेवून करायची आहे आणि पूर्ण आपल्याला विश्वास पाहिजे की माझी इच्छा पूर्ण होणारच. त्या ताईने तशीच सेवा केली आणि माझ्या बाळाला फरक हा पडणारच आहे हा विश्वास ठेवून त्यांनी ती सेवा केली आणि 15 दिवसातच त्यांना अनुभव आलेला आहे आणि खूप छान असा त्यांना अनुभव आला आहे. डॉक्टर पण जिथे हरले होते तिथे आपले स्वामी उभे राहिले. तर एक सांगू का तुम्हाला, जेव्हा सगळे मार्ग बंद होतात आपल्याला असं वाटायला लागतं की आता सगळं संपलं आहे, तिथूनच स्वामींची लीला सुरू होते. तर त्या ताईंचं पण तसं झालं, एक मार्ग स्वामींनी जरी बंद केलेला ना तरी दुसरा मार्ग त्यांना दाखवून दिलेला. तर स्वामी जेव्हा एक मार्ग बंद करतात ना आपला, तर दुसरा मार्ग आपल्याला खोलून देतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे की त्या ताईंना खूप छान असा फरक पडलेला आहे. तुमच्या शेजारी पाजारी म्हणजे काही प्रॉब्लेम असतील, अशा काही अडचणी असतील तर माझा नंबर द्या, प्रदीपदादांच्या सेवेबद्दल त्यांना सांगा, प्रदीपदादांपर्यंत त्यांना पोहोचवा, हीच खरी स्वामी सेवा आहे. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.